आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
बदलापूरमध्ये एका नामवंत शाळेमध्ये दोन चिमुकल्या मुलींवर अत्याचार झाला. या घटनेनंतर संपूर्ण राज्यभरात संतापाची लाट उसळली आहे. आरोपीला कठोरात कठोर शिक्षा व्हावी यासाठी अख्खा बदलापूर रस्त्यावर उतरलं होतं. आता याचे पडसाद कोल्हापूरमध्ये सुद्धा उमटल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. या घटनेविरोधात कोल्हापुरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात जिल्हा महिला काँग्रेस पक्षाच्या वतीने निषेध आंदोलन करण्यात आलं. यावेळी काँग्रेस महिला कार्यकर्त्यांनी त्या नराधमाला फाशी द्या अशी मागणी करत जोरदार घोषणाबाजी केली.
महाराष्ट्रामध्ये गेल्या 10 वर्षापासून सातत्यानं महिला अत्याचारांच्या घटनांमध्ये वाढ होत आहे आणि हे सध्याचं सरकार त्या बाबतीत अजिबात संवेदनशील नाहीये. हे फक्त आपली सत्ता कशी वाचेल आणि आपला फायदा कसा होईल, कंत्राटदार येणे, कमिशन घेणं, त्यामध्येच हे गुंगलेले आहेत. आणि म्हणून महिलांच्यासाठी जे काही सुरक्षिततेचे कायदे करावे लागतील त्याकडे आणि फास्टट्रॅक कोर्टामध्ये हा खटला चालवून 8 ते 10 दिवसामध्ये याचा निकाल लावून त्या नराधमाला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, तरच अशा घटनांना जरब बसेल.
यावेळी काँग्रेस महिला पदाधिकारी कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती.